स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करत आहोत आपण आणि महाराष्ट्रातल्या Nanded जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील धानोरा मक्ता येथे आजही रस्त्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागतो. जिवंतपणी संघर्ष करावा लागतो, मृत्यूपश्चात देखील कमरे इतक्या पाण्यातून अंत्ययात्रा काढावी लागते. तसा 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की एक अंत्ययात्रा कमरे इतक्या पाण्यातून अंत्यविधीसाठी, अंत्यसंस्कारासाठी ती जात होती. ही सत्यता पडताळण्यासाठी धानोरा मक्ता या परिसरात आज आपण पोहोचलो आहोत आणि ही सत्यता आज पडताळलेली आहे की या लोकांना 74 वर्ष रस्त्यासाठी संघर्ष करावा लागतो आहे आणि तो संघर्ष आजही अविरतपणे करावा लागतो. अनेक उपोषणं, अनेक निवेदनं देऊनही प्रशासन, गाढ झोपलेलं प्रशासन जागं होत नाही आणि धानोरा मक्ता गटग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गांधीनगर, सुभाषनगर आणि शिवाजी तांडा या 3 गावांना या रस्त्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. जवळून जाणाऱ्या नदीला जेव्हा पावसाळ्यात ढगफुटी सदृश पावसामुळे जेव्हा या नदीला पूर येतो त्यावेळी या गावाचा संपर्क अचानक तुटत असतो आणि जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी कमरे इतका पाण्यातून या लोकांना पलीकडच्या गावी जावं लागतं आणि जीवनावश्यक वस्तू आणाव्या लागतात. हा संघर्ष जर असाच करत राहिलं तर आपण स्वातंत्र्याची 75वी साजरी करतो आहोत का, आपण प्रगत महाराष्ट्रात राहत आहोत का, असाच प्रश्न पडल्या वाचून राहत नाही.
नामदेव निवृत्ती भुजबळ, वस्ती गांधीनगर. आम्ही इथले सगळे रहिवासी. आम्हाला किती दिवस झाला आज रोड नाही आणि रोड नसल्यामुळं आम्ही 40 निवेदनं शासनाकडे सुपूर्द केलेले आहेत, पण तरी बी शासनानं निर्णय घेतला नाही.
आमच्या गावाच्या खाली जे धानोरा मक्ता आहे त्या गावाच्या खाली काही 2-4 वाडी तंडे आहेत. त्या चारी पैकी 2 वाडी तंडे नदीच्या वरलाकड्या बाजूला आहेत. तो एक गांधीनगर आहे आणि एक ठाकूर तांडा आहे आणि मुस्लिम समाजाचं कब्रस्तान तो बी त्या साईडला आहे. आणि ही नदी फार मोठी असल्यामुळं ह्या नदीतून ह्या वाडी तंड्याच्या लेकरायचा त्रास, शाळा 4 महिने शाळा सोडून द्यावं लागते त्या लेकरायला.
या ठिकाणी 2 वस्त्या आहेत आणि 60-70% आता आमच्या चांदभाईनं सांगितलं तशी जमीन ह्या नाल्याच्या वरी आहे. हा नाला जवळ 10 किलोमीटर अंतराहून या ठिकाणी पाणी येतं. या नाल्याला 2-2 दिवस पूर उतरत नाही. पावसाळ्यामध्ये शेतीची कामं मशागतीची चालू असतात. शेतकऱ्याला यायला अडचण आहे. मुलांच्या शाळेची 2 वस्त्याची अडचण आहे. 2-2 महिने शाळेला त्याला येता येत नाही.